मुसाफिर है, सुबह कही तो शाम कही. खरं खोटं आहे? घार उडते आकाशी, पण तिचं लक्ष पिल्लांपाशी. चौथळून उठा. हे जे हवा भरणार आहे ना, तुम्ही जसे जसे चौथा तसे तसे घरात घुसती नाही. मला यांचे अनुभव आहे. गिरीश भाऊनी नुसतं पाय आपटला पण ते गिरीश भाऊची वृत्ती नाही होत अशी. साम दाम दंड भेद वापरत नाही. जो आला त्याचं काम करतात. समाज पाहत नाही, जात पाहत नाही, धर्म पाहत नाही. म्हणून मी सांगतो ना, जात पर ना पात पर, ना जात पर ना पात पर, मोहर लगाना कमळ पर और गिरीश भाऊ पर. आयरे गैरे येतील, गण सांगून जातील, गण जातीपातीच्या कुल्फ्या दाखवतील. जात पात सुखदुःखात कोणाला चुकत नाही. राजकारणात सेवाभावी माणसाच्या उभं, नेत्याच्या मागे उभं राहावं लागतं. याच्या आधी परत उल्लेख प्रदीप भाऊनी केला, गोविंद शेट्टी केला, चंदू भाऊनी केला. एक गाव असं दाखवा मित्र, आमचं झोपडी दांडा 70-75 गाव, खेडे गाव आहे वस्तीचं, तिथे सुद्धा डोम, कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते. आमच्या गावात किती डोम आणले गोविंद शेठ? 40. नावी समाजाला वेगळा, ज्या समाजाने मागितला त्याला वेगळा. या विरोधी पक्षवाले आले होते परवा, ती कोणती यात्रा होती त्यांची, नाव शिवाजीचं आणि काम सगळं भंगार. कसं यांचे 25 आमदार बी एकत्र केले ना आणि त्यांच्या मतदारसंघात फिरून कामाची यादी केली तर गिरीश भाऊच्या एकटा मतदारसंघ पुढे निघून जाईल. इतकं मोठं काम, आकाशाचा कागद केला, समोरच्या झाडाचा बुरू केला आणि समुद्राची शाही केली, तरी गिरीश भाऊची कारकीर्द दमदार बी आणि इतिहास बी दमदार. एवढं मोठं काम. अरे प्रत्येकाच्या सुखदुःखात आणि नडीला आहे भाऊ, त्यांचं नावच संकटमोचक आहे. भाऊ तुम्ही महाराष्ट्र फिरला हो, हे सगळे 72 कार्यकर्ते एका फोनवर 24 तासाच्या आत एवढी मोठी मीटिंग. अरे शोरूम में इतना तो गोडाउन में कितना. हा, अरे चक्कर येऊन पडतील हे समोरचे. त्या दिवशी आम्ही पाहिला तो लाईव्ह, जळगाव ग्रामीणचे लोक, पाचोऱ्या, आंबे, वडगाव, वरखेडीचे लोक, बोदवडचे लोक, त्या अंमळ्याच्या टोप्या बी ओळखू येत होत्या. होते की नाही? सोयगाव, सोयगाव. आणि जे उचलणारे होते ते घरी, पण त्यांचे नाव व्यासपीठावर जोरजोरात घेतले गेले, ते समोर आलेच नाही, त्यांना माहिती आहे.
कोणाच्या भरोश्यावर आपण विमलचा धंदा केला इतके दिवस? हा, अरे या व्यक्तिमत्वाने ज्यांची लायकीने त्यांना पद दिले हो. समाज पाहिला नाही, धर्म पाहिला नाही, फक्त काम करणारा कार्यकर्ता आहे. कोणाला मार्केट कमिटी दिली, कोणाला जिल्हा परिषद दिली, कोणाला पंचायत समिती दिली. आम्ही 30 वर्ष विरोध केला. आम्हाला काय दिलं पक्षाने? काहीच नाही. तुम लढो, हम कपडे संभालते. तिकीट घेऊन जा, मागून निधी पाठवतो. आणि मग मागून काय सांगता, तुमचा रिपोर्ट बरोबर नाही. आणि हीच गत येणाऱ्या निवडणुकीत होणार आहे भाऊ. हे स्वतःचे अनुभव आहे. काँग्रेस काय, राष्ट्रवादी काय. एकदा एका कार्यकर्त्याचा आमच्या तहसीलदारकडे निकाल होता शेताचा. अरे म्हटलं, बाळासाहेब, निकाल आहे बरं, तेवढा फोन लावा. मी आणि तहसीलदारला, मी कॅबिनेट आहे. अरे म्हटलं, ते गिरीश भाऊ पॉईंटवरच्या हवालदाराला जास्त असं आहे का म्हणे. अरे म्हटलं, मग असे मंत्री, हे प्रोटोकॉलमध्ये चालणारे मंत्री. अरे मान सरपंच, मान सन्मान, प्रोटोकॉल काही माहिती नाही होत. कार्यकर्ता दिसला, हात दाखवा, गाडी थांबवा. खरं खोटं आहे? कर्तबगार माणूस आहे. भाऊला म्हटलं, बाबा मी उशिरा येतोय, पण आता तू वेळ भरून काढला. कामाची कामाची. आमच्या कार्यकर्त्यांना 30-35 वर्षात घरकुल नाही, गोठा नाही, अंगणवाडी नाही, संजय गांधी, इंदिरा गांधी नाही, श्रावण बाळ नाही. हा भाऊ म्हणे नक्की. आणि भाऊ त्या पद्धतीने काम करताय. माझ्या माझ्या ते जे काम आम्हाला कामाचा बॅकलॉग करून पाहिजे. कार्यकर्ते 30 वर्षापासून धंद्यात. आज मी सकाळी सोनाळा, चिलगाव, बेटावर 150 175 कार्यकर्त्यांनी प्रवेश केला भाऊच्या नेतृत्वाखाली. दर आठवड्याला चालू आहे. अरे ते एका दिवशी 70-80 नावं घेतले, त्यातले 10-15 हजार होते, बाकीचे कोणाच्याच गळ्यात रुमाल टाकत सुटले. ते लिहायच्या पोराचा सत्कार, तो लिहायवाला नव्हता, दुसऱ्याच पोराचा सत्कार घेऊन गेला. लक्ष लक्ष आहे का रोहित? असे फलचोट करणारे माणसं, छोट्या छोट्या गोष्टीवर राजकारण करणारे माणसं. लाडकी बहीण योजना मित्र हो, यांचे नवरे भाऊ कोणी ऐकणार नाही, असे मत टाकते ना धनाधन. ये सुषमा योजना की सदाय क्या हुआ, ये कैसे हुआ, अब कैसा होगा. देर है लेकिन अंधेर नहीं है. भाऊ पूर्ण महाराष्ट्रभर फिरतील, जबाबदारी तुमची आमची वाढलेली आहे. रेकॉर्ड ब्रेक म्हातारी. भाऊला नुसतं ग्रामीण विकास मंत्री पदावर पाहायचं नाही आपल्याला. ते आपलं प्रमोशन करता, आपण सगळे मिळून त्यांचं प्रमोशन करू.
गिरीश भाऊ म्हणून आपणच उभे असं समजा. आणि एक एक मताची पराकाष्ठा करा. एक एक शासनाची योजना केंद्र सरकारच्या माध्यमातून असेल, आदरणीय देशाचे नेते मोदी साहेब, राज्याचे आपले नेते फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करणारी टीम, अजितदादा असतील, एकनाथरावजी शिंदे मुख्यमंत्री असतील, ज्या ज्या योजना दिल्या त्या तळागाळापर्यंत गेलेल्या आहेत, प्रत्येकाच्या घरात दिलेल्या आहेत. किसान सन्मान योजना दिली. सकाळी एक शेतकरी भेटला, शेतमालाला भाव द्यायला लावा म्हणे. आता आंतरराष्ट्रीय बाजारपेठेच्या याच्यावर शेतमालाचे भाव ठरतात आणि त्याच्यातही किसान सन्मान योजनेमधून आपल्या खात्यात पैसे चालू आहे की नाही? चालू आहे की नाही? विम्याचे पैसे आले की नाही? काही विरोधक नुसते निवेदनं देतात, बाईट देतात आणि व्हॉट्सअप टाकतात, याच्या पलीकडे काहीच काम नाही. गावागावात फिरा, भाऊचे कार्यकर्ते तुम्ही आपण गावागावात फिरतो, लोकांचे सुखदुःख जाणून घेतो. भाऊ ज्या ज्या वेळेस जामनेरला येतात त्या त्या वेळेस आपल्याकडून माहिती घेतात आणि त्यातून मार्ग काढून तालुक्याचा विकास कसा करायचा. भाऊला ज्या ज्या आजपर्यंत खाते मिळाले, 30 वर्षाच्या काळात भाऊला काय मिळालं? मागचे 4 वर्ष मंत्री जलसंपदा आणि आरोग्य शिक्षण, आणि आता हे 2, 2.25, 2.5 वर्ष ग्रामविकास. खरं कुठं आहे? तरी भाऊनी एवढा मोठा बॅकलॉग कामाच्या माध्यमातून आपला भरून काढला. भाऊंना येणाऱ्या विधानसभेत, जसं लोकसभेत भाऊनी फक्त थोडासा चक्कर मारला, तसं विधानसभेत एक फक्त फुंकर तालुकाभर, बाकी सगळी जबाबदारी तुम्ही आपण उचलणार आहात की नाही? दोघं हात वर करून सांगा. किती दडपण येऊ द्या, जातीपातीचा दबाव येऊ द्या, नात्यागोत्याचा दबाव येऊ द्या, इथे नातं गोतं कामाचं आणि सेवा करणाऱ्या माणसाची आमची नाळ जुळलेली आहे म्हणा. आम्ही बाकीच्या गोष्टीत ऐकू, सुखदुःखात धावून येऊ, ते कोणाला चुकणार नाही. पण येणाऱ्या काळात गिरीश भाऊ जास्तीत जास्त मताधिक्याने महाराष्ट्र राज्याच्या रेकॉर्ड ब्रेक मतांनी निवडून आले पाहिजे आणि त्यासाठी आपण सगळेजण प्रयत्नशील राहू, प्रयत्न करू आणि निवडून आणू. हा संकल्प आज इथून सगळ्यांनी करून जायचा आहे. एवढीच मी कळकळीची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय श्रीराम.